भडगाव तालुक्यातील महानुभाव संप्रदायाची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि परमपूज्य चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे भडगाव तालुक्यातील कनाशी गाव. याच कनाशी गावामध्ये दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन सोहळा आयोजित केला जातो. 17 जुलैला आषाढी एकादशी निमित्तानं कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खमणेकर बाबा, परमपूज्य लांडगे बाबा, परमपूज्य रेलकर बाबा यांच्या आश्रमात देवपूजा करण्यात आली आणि कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खमणेकर बाबा यांच्या आश्रमात दाढ दर्शन आणि पूजेचा लाभ देण्यात आला. तसेच 20 व 21 जुलै या दिवशी गुरुपौर्णिमेनिमित्त दाढ दर्शन हे भक्तांसाठी खुलं राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलंय.
चक्रधर स्वामींचे श्री गुरु श्री गोविंद प्रभू, या श्री गोविंद प्रभूंनी या लैसा नामक म्हणजे ज्यांचं नामकरण स्वामींनी साधायसा केलं होतं, त्या साधायसांना ही श्री प्रभू गोसाव्यांनी प्रसाद होऊन प्रसन्न होऊन प्रसाद रूपाने ही दाढ दिलेली आहे. ती दाढ अनेक वर्षांपासून 750-800 वर्षापासून या परंपरेने जोपासलेली आहे. या ठिकाणी परमेश्वरीय मूर्तिनिष्ठ प्रसाद असल्यामुळे परमेश्वरीय शक्तीचा त्या ठिकाणी निक्षेप आहे. कृपारूप मनोधर्म, प्रसन्नता आणि मायाशक्तीचा त्या ठिकाणी निक्षेप असल्यामुळे भाविकांचे मनोरथ पूर्ण करण्याचं सामर्थ्य त्या दाढेच्या विशेषामध्ये आहे. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हा दाढ विशेष दर्शनार्थ या ठिकाणी ठेवण्यात येत असतो. हा दाढ विशेष दर्शन सोहळा चतुर्दशी आणि पौर्णिमा या दिवशी संपन्न होत असतो. उर्वरित राहिलेल्या लोकांना मग पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी करवण्यात येतो. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरच्या यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रभर पंढरपूरचं जसं महात्म्य आहे ते महानुभावीय अनुयायांना आपल्याला कुठल्या तरी तीर्थक्षेत्रावर जाऊन नमस्कार करण्याचा योग यावा या निमित्तानं आजही भाविक येतात आणि म्हणून आषाढी एकादशीच्या निमित्तानंही भाविकांना आज दर्शनार्थ दाढ विशेष ठेवण्यात आलेला आहे. परंतु प्रामुख्यानं या ठिकाणी गुरुपौर्णिमेची यात्रा चतुर्दशी आणि पौर्णिमेला असते. सर्व भाविकांना आम्ही आवाहन करतो की आपण चतुर्दशी दिनांक 20/7/24 आणि पौर्णिमा 21/7/24 या रोजी नमस्कार करण्यासाठी यावं. आपले मनोरथ पूर्ण होतील. दाढ विशेषाच्या कृपाप्रसादानं श्री गोविंद प्रभूंची आणि श्री चक्रधर स्वामींची कृपा आपल्याला लाभो आणि आपलं आयुष्य, आयुष्यातला काळ भरभराटीचा, सुखसमृद्धीचा जावो असा शुभाशीर्वाद देतो आणि आपणास दर्शनाचं आवाहन करतो.
दरम्यान जास्तीत जास्त भाविकांनी दाढ दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं असून परमपूज्य चक्रधर स्वामींचं अवलोकन स्थान आणि नांदणीचं विशेष महत्त्व मंदिर पुजारी प्रशासनाकडून यावेळी सांगण्यात आलं. गुरुपौर्णिमेच्या पर्वावर चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात येणार असून यासाठी मंदिर प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.